वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीतील रावळगाव या ठिकाणच्या पेट्रोल पंपावरील जमा रोख रक्कम बँकेत भरणा करण्याकामी जात असताना फिर्यादी जाडून कोयतेचा धाक दाखवून रुपये 5,34,700 इतकी रक्कम लुटणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. तसेच 6,59,430 रुपयांची जबरी चोरी प्रकरणी देखील वडनेर वाकुर्डी पोलिसात गुन्हा दाखल आहे. तसेच ग्रामीण भागातील बायगाव शिवारात महिला बचत गटाचे पैसे गोळा करून बँकेत भरण्याकरता जात असलेल्या फिर्यादीस वेगवेगळ्या अज्ञात 3 ते 4 इसमांनी मोटरसायकलवर पाठलाग करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवीत 64,818 बळजबरीने चोरी केली होती. तसेच घरफोडी व शेतकऱ्यांच्या वीज पंपाची मोटर चोरी केल्याचा अनेक घटना घडल्या आहेत. त्याच अनुषंगाने nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी वरील घटनेच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा nashik ग्रामीण यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने महेंद्र मधुकर सोनवणे, दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार, विशाल सुभाष पवार, तुषार उर्फ काळे अप्पा मोहिते, अक्षय कुमार खरे, अरुण दत्तू सोनवणे, दीपक धर्मजात गुजरे, अनिकेत कन्हैया गवळी, जितू आखाडे पवार, राव संजय खैरनार या 10 जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काष्टी कुकाणे तालुका मालगाव व मालेगाव कॅम्प पंचशील नगर जेजूरवाडी या परिसरातून ताब्यात घेतले आहे. जबरी चोरीचे 4 गुन्हे, घरफोडीचा एक गुन्हा व पाण्याच्या मोटरचे चोरीचे 4 गुन्हे, तसेच एक अग्निशस्त्र, 2 जिवंत काडतूस, एक तलवार, 2 कोयते, एक खंजीर, 3 मोटरसायकल, 6 मोबाईल फोन असा मुद्देमाल आरोपीकडून पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेने पार पाडली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.